Preview, preview.
S M star Marathi.
कारखाना आहे नागेवाडीचा, चाळीस कोटी घेतला, तुम्ही आम्ही झोपलोय. एकशे साठ कोटी कुणाचे? तुमचे आणि आमचे एकशे साठ कोटी आहेत. तासगाव कारखाना चौदा कोटीला घ्यायचा त्यांचा प्लॅन चालू आहे. हे दोनशे कोटीचा कारखाना कशाला काम करायला लागेल सांगा ना? कुठं काय किराणाला दुकान टाकायला लागते, कुठं काय राबायला लागते? जर शंभर शंभर कोटी असे मिळत असतील, या डीसीबी बँकेचे किती पैसे काढले? मी जर उद्या डीसीबी बँकेमध्ये तुम्ही गेला तर लाख रुपये द्यायला मॅनेजर खालीवर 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 बघताय आणि याला शंभर शंभर दोन दोनशे कोटी देतो. गणपती संघ कुठं संघ आहे तुम्हाला माहित आहे? गणपती संघ शंभर कोटी रुपये लोन कुठं आलं? त्या पलसा कुठला एक कारखाना घेताय त्याच्यावर ऐंशी कोटी लोन चालतंय. तुम्ही आम्ही लोक झोपणार, तुम्हाला एक लाख रुपये द्यायचं म्हणलं का नाही म्हणतोय बँक मॅनेजर, खालीवर बघतोय, जामीनदारा म्हणतोय, पार्टी कुठला म्हणतोय, तुझ्या पार्टीची बँक आहे का? आमच्या लोकांची बँक तरी आम्हाला लाख रुपये द्यायला काटकूट करताय आणि दोन दोनशे तीन तीनशे कोटी तुम्ही देताय या लोकांना. म्हणून सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या पुढाऱ्यांना माझं आव्हान आहे, याला जर खेचायचं असेल तर ही नामी संधी माझ्या रूपाने तुम्हाला मिळालेली आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही ठामपणे उभं राहा, जनता माझ्यासोबत आहे. तुम्ही जर माझ्या बरोबर नाही आला तर तुम्ही उघडा पडणार आहे, पडणार आहे का नाही? जिल्ह्यातल्या दहा माणसाला जर तुम्ही विचारता, आठ माणसं जोडीच्या करते, दहा आठ माणसं कुणालाही विचारा तुम्ही, सर्वे घ्या, कसल्याही कंपनी न्यावा. सर्वेला गेलेली पोरं मलाच फोन करते. सर्वे कंपनीला माझ्या पैशांनी काही कंपनी नेमलेला आहे, जी कंपनीला पोरं त्यांची म्हणते माझा नंबर घ्या, मला फोन करते, एक नंबर जतमध्ये आहे, तासगावला, ह्याच्या जेवढ्या कंपन्या आहेत का नाही ती सगळ्या पोरांनी मला रिपोर्ट करा, एक नंबर. आणि कधी अपक्ष एक नंबर. आता तर वंचितांच्या बरोबर होती आहे, वंचित माझ्या बरोबर आहे. आता निवडणुकीमध्ये काय रंग राहिला का बघा, मनामध्ये शंका कुशंका काय ठेवू नका. जर चुकलो तर मी तुमच्या पाया पडेल, माफी मागेल, कान पकडेल. पण संजय पाटील चुकला तर कान नाही पकडणार, तुम्हाला दाद देईल. विशाल पाटील चुकला तर म्हणेल मी दादा का आहे, तुम्हाला दाद देईल. अरे मी तुमचा पोरगा आहे, मी जर चुकला तर तुमचा पाय धरेल, तुम्ही जर चप्पल हाणला तर मी बोलणार नाही. म्हणून गोपीचंद तुम्हाला नेतृत्व करायला पाहिजे. जर या वर्षात तुम्ही मला निवडून द्या, पाच वर्षात जर मी काम नाही केलं तर मी मतच मागायला येत नाही ना. यांनी एवढा विकासच काम केली, मग गल्ली बोळात काय करायला ते लोकांनी मतं द्यायला पाहिजे का? द्यायला पाहिजे का नाही सांगा? का गावागावात फोन करायला लागतोय कार्यकर्त्यांना या म्हणून? हे देऊ शकत नाही. म्हणून या वंचित आघाडीच्या सोबत तुम्ही ठामपणे उभं राहावं. काही लोकांना वाटेल वंचित आघाडी म्हणजे दलितांची आघाडी आहे, डोक्याचा काढून टाका.
अरे मराठे सुद्धा वंचित आहेत, काही ब्राह्मण सुद्धा वंचित आहेत, कुठंच संधी मिळाली नाही, नुसतं वापरून घेतलं. ज्यांना ज्यांना सत्तेची संधी मिळालेली नाही, ज्यांना ज्यांना लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्यांना टक्केवारी मिळालेली नाही, म्हणजे ते वंचित. वंचिताला जात धर्म काही नाही आहे. या राज्यामध्ये जो उपेक्षित आहे, अपमानित झालेला आहे आणि त्याला या राजकारणाची चावी मिळालेली नाही, यासाठी वंचित आघाडीची निर्मिती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक वाक्य होतं, विकासाचं जर कुलूप तुम्हाला खोलायचं असेल तर ते सत्तेच्या चावीशिवाय खोलता येत नाही आहे. विकासाचं कुलूप जर खोलायचं असेल तर त्याला चावी सत्तेची लागते, म्हणून सत्तेची चावी आपल्या गोरगरिबांच्या पोरांच्या हातामध्ये घ्यायलाच पाहिजे. यासाठी तुम्ही सगळ्यांनी माझ्या पाठीमागे ताकदीने उभा राहावा. जात पात धर्म भेद कुठलं न बघता माझा पाठिंबा तुम्ही द्या आणि लोकसभेमध्ये जास्तीत जास्त मताधिक्यानं तुम्ही निवडून द्यावं एवढीच कळकळीची विनंती करतो. जितक्या संख्येनं तुम्ही आला, जितका मला पाठिंबा दिला त्याबद्दल.
S M star Marathi.